पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या दृष्टीनंही लक्षणीय ठरला देशाच्या विविध भागात निर्माण झालेल्या आणि त्या त्या भागांची सांस्कृतिक ओळख असणाऱ्या वस्तू त्यांनी तीन देशांच्या नेत्यांना भेट म्हणून दिल्या यामध्ये सर्वाधिक आठ भेटवस्तू महाराष्ट्रातल्या होत्या नायजेरियाच्या राष्ट्राध्यक्षांना त्यांनी कोल्हापूरच्या पारंपरिक कलाकुसरीचा नमुना असलेला सिलोफर पंचामृत कलश भेट दिला ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांना वारली चित्रांची भेट त्यांनी दिली डहाणू तलासरी आणि पालघर भागात राहणाऱ्या वारली आदिवासींची ही परंपरागत कला आहे तर हातानं कोरलेला चांदीचा बुद्धिबळ संच त्यांनी पोर्तुगालच्या पंतप्रधानांना भेट दिला जांभळ्या रंगाच्या नैसर्गिक पैलूदार दगडावर चांदीचं चा उंटाचं चा मस्तक बसवून पुण्यात तयार केलेली वस्तू त्यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना भेट दिली गयानाच्या राष्ट्राध्यक्षांनी पंतप्रधानांना दिलेल्या मेजवानीच्या वेळी दिसून आलेल्या सांस्कृतिक साधर्म्याचा उल्लेख त्यांनी समाजमाध्यमावर केला आहे वॉटर लिलीच्या पानावर वाढण्यात आलेल्या या पारंपरिक भोजनात सात पक्वान्यांचा समावेश होता या भोजनाला गयानामध्ये उच्च सांस्कृतिक मूल्य असून भारत आणि गयानाच्या सांस्कृतिक नात्याची उत्कटता यातून दिसते असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे